जन स्वराज्यासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आपल्या प्राण्याचं बलिदान दिलं त्याच नाव म्हणजे पोहोचताच मला तोपीचा इशारा द्या तो मी खिंडीत राहू शत्रू धरतो राजा म्हणतात नाही बाजी जिवाची बाजी लावून आपण इथे आलो आता जे काय होईल ते म्हणून करू बाजी म्हणतात नाही राजा त्या खिंडीच्या तोंडाला काय प्रकार झाला काय उभा राहून तुम्ही सुकर पैसण जाव तोफ उडवा द्याव इशारा तुम्ही गेल पाहिजे प्रथम विशाल गाडा तुम्ही गेलं पाहिजे प्रथम মানি ম

Thank you.